केज शहरामध्ये पहिल्या चार मानाच्या गणपतीमध्ये ज्याचं चौथ्या नंबरला स्थान आहे तो आहे संगम गणेश मंडळ, अर्थात लोंढे गल्ली. दरवर्षी या गणेश मंडळाचे खूप चांगले उपक्रम या ठिकाणी केले जातात. खरं तर अलीकडच्या काळात हे उपक्रम थोडेसे कमी झाले होते, मात्र यापूर्वीच्या काळात आपल्याला माहिती असेल दहा पंधरा वर्षापूर्वी आम्ही या गणेश मंडळांना भेटी द्यायचो तेव्हा या गणेश मंडळाचे मोठे देखावे होते, बैठे सीन बी असायचे आणि तोच प्रयत्न पुन्हा एकदा या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी यावर्षी सुरू केलेला आहे. खरं तर केजवासियांनी आव्हानही केलं होतं की यावर्षी चांगले असे सीन देखावे असावेत जेणेकरून केजवासियांना या गणेश मंडळांना भेटी देता याव्यात किंवा दे भेटी देण्यासाठी त्या त्यांना येण्याचं एक आकर्षण असावं. आणि निश्चितच आपण बघू शकताय अतिशय सुंदर अशी या ठिकाणी मूर्ती गणेशाची स्थापन केलेली आहे संगम गणेश मंडळानं. या व्यतिरिक्त आपण बघू शकताय छत्रपती शिवरायांच्या या अश्वारूढ पुतळे या ठिकाणी दोन्ही बाजूला या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी सध्या समाजाला गरज आहे, महत्त्वाची गरज आहे आणि जी समाजामध्ये कुठंतरी पुढे येणं गरजेचं आहे. आपण थोडं मागच्या बाजूला जाणार आहे, तो आपल्याला मी दाखवतोय. या ठिकाणी या मंडळानं यावर्षी खूप चांगले देखावे आणि विशेष म्हणजे महापुरुषांचे देखावे या ठिकाणी दिसत आहेत. महापुरुष खरोखर मध्यंतरीच्या काळामध्ये जग जसं आपण बदलत चाललो, डिजिटल युग आलेलं आहे. महापुरुषांच्या जीवन कार्याबद्दलची माहिती बऱ्याच वेळा आम्ही थोडीशी कमी करत आलो होतो, मात्र आपण बघू शकतोय या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची ही प्रतिमा आहे, छत्रपती शिवरायांची ही प्रतिमा आपण बघतोय मोठ्या प्रमाणात अतिशय सुंदर या ठिकाणी स्थापन केलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी अहिल्या देवी यांचीही या ठिकाणी प्रतिमा साकारलेली आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीराजे आणि लोकमान्य टिळक आणि श्री राम यांची मूर्ती या ठिकाणी आहे. अर्थातच या गणेश मंडळाने यावर्षी एक सर्व धर्म समभाव आणि आम्हा महाराष्ट्रीयांना किंवा आपल्या समाजामध्ये सर्वच महापुरुषांचं एक मोठं स्थान आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित अशी विचारमूल्ये जेव्हा रुजवली जातील समाजामध्ये तेव्हा त्याचा एक वेगळा संदेश समाजाला जाऊ शकतो. संगम गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्याशी आपण थोडं बोलतो या ठिकाणी, कारण यावर्षी त्यांनी अतिशय चांगले महापुरुषांचे देखावे या ठिकाणी सादर केले आहेत. माझ्यासोबत या गणेश मंडळाचे अध्यक्ष कुणाल लोंढे हे आहेत, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया. काय कुणाल, यावर्षी चांगल्यापैकी म्हणजे महापुरुषांचे देखावे उभा केलेले आहेत?
लास्टच दिवशी सर सगळे मूर्त्या मिरवण्यात येण्यात येणार आहेत आणि बऱ्यापैकी आम्ही सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी आधी पहिल्या दिवशीचा खर्च बिर्च, लाईट शो बीट शो, मूर्ती देखाव चांगला केलेला आहे. तसंच
चांगली गोष्ट. दरवर्षी आपण असेच देखावे थोडे बैठे सीन करत जा जेणेकरून.
हां हां दरवर्षी नवीन नवीन बैठक सीन हे करण्यात येणार आहेत.
हां, ठीक आहे. आपण काय सांगाल?
सर, आमचं गणेश मंडळ यावर्षी सर्व धर्म समभाव एकोपा, जी आमच्या गल्लीला एक बदनाम केलं जाते, पण आज गल्लीत जर बघायला गेलो तर आम्ही सर्वांना एक जुन्या मंडळाचे पदाधिकारी असते त्यांना आठवणीत ठेवून त्यांचं पण पोस्टर या ठिकाणी लावलेलं आहे. त्यांनी जे मंडळासाठी काम केलं आहे यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा आम्ही सोबत घेतलेला आहे. खरं तर लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस याला एक राष्ट्रत्व प्राप्त करून दिल्यासारखं दिलं गण गणेशोत्सवाला, गणपती बाप्पाची सुरुवात कुठल्याही कार्यक्रमाची एक शुभ शुभ सुरुवात करताना गणेशाचं नाव घेतलं जातं. तसं यावर्षी आम्ही एक जहाज आणलेली आहे जी की छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी युद्धामध्ये वापरली आहे, तर ते आम्ही शेवटच्या दिवशी मिरवणार आहोत. आणि गणेश उत्सवात विविध आम्ही उपक्रम वापरत असतो, जसं की आता यावर्षी एक साधारणतः एक्कावन्न झाडं आम्ही लावलेले आहेत. त्याच्यानंतर एक या ठिकाणी आम्ही तीन तारखेला संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी दुसऱ्या दिवशी त्या दिवशी आम्ही इथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घेतोय. तसंच रोज संध्याकाळी एक मंडळातील सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून कुठंतरी एक आनंद साजरा व्हावा, कुठंतरी काहीतरी मिळावं म्हणून कधी कोणी भेळ, कधी खिचडी, जे की फाईव्ह स्टारला बी त्या हॉटेलची चव नसते, असा आम्ही सामाजिक उपक्रम स्वतः आम्ही घेतच असतो. असं बरंच काही काही यावर्षी करण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्या पहिल्या दिवशी जे आम्ही केलं संबळ पथक, म्हणजे साधारणतः कलाकार हे कुठेतरी नष्ट होत चालले, त्या कलेला कुठेतरी वाव मिळावा म्हणून आम्ही संबळ पथक, त्या कलाकारांची उपजीविका भागावी म्हणून संबळ पथक, पारंपरिक वाद्य हे केलेत. आणि जे आम्हाला पोलिटिशियननी यावर्षी निर्बंध घालून दिलेले त्या निर्बंधाचा आम्ही तत्व तंतोतंतपणे पालन करणार आहोत हे आम्ही या ठिकाणी सांगतोय. या मंड यावर्षी मंडळ आमचं अध्यक्ष कुणाल भैया लोंढे यांच्या निदर्शनाखाली आम्ही अजून काय काय उपक्रम जर घेता येत असतील तर अजून त्याचं काही प्लॅनिंग झालेलं नाही, पण आम्ही तसे उपक्रम घेण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, ठीक आहे. पुढं काही पुढचे उपक्रम म्हणजे करमणुकीचे किंवा मनोरंजनाचे काय आहेत का, म्हणजे लोकांना असा संदेश?
या या वर्षी जागरण गोंधळाचा एक कार्यक्रम आहे आणि अजून तरी एक चालू आहे की प्लॅन आहे दुसरा, पण अजून काही त्याच्यावर ठरलेलं नाही. कारण कसं आहे, साधारणतः ह्या गणेश मंडळाचा ज्यावेळेस आम्ही वर्गणी किंवा हे सामाजिक कार्यक्रम घेत असताना ह्याला ज्या गोष्टी लागणार आहेत त्या जर बघितल्या तर यावर्षी मंडळानं स्वतःच्या काही काही गोष्टी तयार केल्या आहेत, जसं की फ्रेमा स्वतःच तयार केलेल्या आहेत, काही मूर्त्या स्वतःच परचेस केलेल्या आहेत. त्याच्यामुळं यावर्षी तरी काही नाही आहे समजा, पण यावर्षी आम्ही जागरण गोंधळाचा कार्यक्रम आणि मिरवणुकीच्या शेवटच्या दिवशी साधारणतः नऊ मूर्त्या आणि एक पाणलोट जहाज आम्ही त्या दिवशी देखावा म्हणून आणलेली आहे.
ठीक, ओके.
नौदल उभा करणार.
नौदल आम्ही या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न करतोय आणि जर अजून काही केजवासियांसाठी करता आलंच तर आम्ही नक्की करू. कारण जर कुठं कुठं केजवासियांमध्ये जयंती असेल किंवा कुठलेही सणवार उत्सव असतील, आद दहीहंडी असेल, जयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल किंवा गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल, दुर्गा दुर्गापूजा असेल, त्यावेळेस फक्त संगम गणेश मंडळ हे आघाडीनं पुढं असतं. पण या कट्ट्यावरच्या मुलांना कुठंतरी केजमध्ये एक वेगळ्या नजरेनं बघण्याचा दृष्टिकोन जातं. खरं तर सणवार साजरे करताना आज आपण पाहता की केजमध्ये कुठलाही सण घ्या तुम्ही, दुर्गापूजा असेल, संगम मित्र मंडळ पुढंच, गणेशोत्सव असेल पुढंच, शिवजयंती असेल पुढंच, केज विकास केजवासियांच्या लोकांसाठी जे जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही प्रयत्न करतच आहोत. आणि सहकार्य करावं, पाठबळ द्यावं. आणि ज्या संगम गणेश मंडळाला तुम्ही आलात आणि सर्वजण केज संगम गणेश मंडळाचे पाहण्यासाठी येतात, त्यांचं समस्त संडे व सर्व पदाधिकाऱ्याकडून सर्व केजवासियांचं खूप खूप आभार. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे देखावा करणार आहोत त्याला प्रचंड पद्धतीने साथ द्या. आणि तीन तारखेला जो काय प्रार्थनीय आहे, सर्व केजवासियांना आमंत्रण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही.
ठीक.